नमस्कार, Pranitas Recipe Marathi आपले मनपूर्वक स्वागत. तर आज आपण दिवाळी स्पेशल एक किलोच्या अतिशय परफेक्ट प्रमाणात रसरशीत आणि खुसखुशीत अशी बालुशाही कशी बनवायची हे बघणार आहोत. या रेसिपीमध्ये तुम्हाला दिलेलं प्रमाण अचूक आहे. सोबतच आपली जर बालुशाही तेलात विरघळत असेल किंवा आतमध्ये कच्ची राहत असेल तर त्यासाठी भरपूर अशा टिप्स आणि काय काळजी घ्यावी या सर्व गोष्टी मी या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये दिलेल्या आहे. आणि गोळा कसा मळायचा, बालुशाही तळताना काय काळजी घ्यायची, तसेच आतूनसुद्धा बालुशाही छान रसरशीत होण्यासाठी किती वेळ आपण बालुशाही पाकात ठेवावी यासारख्या भरपूर गोष्टी सविस्तर दिलेल्या आहेत.
पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
ही एक किलोच्या प्रमाणातील बालुशाही बनवण्यासाठी आपण इथे एक किलो मैदा घेतलेला आहे. मैदा कोणत्याही ब्रँडचा घेतला तरी चालेल. आता हा मैदा आपल्याला एखाद्या कपने किंवा या प्रकारे या साईजचा ग्लास सर्वांच्या घरी असतो, त्यामुळे त्याने तुम्ही मोजून घेऊ शकता. इथे मी सर्व साहित्य तुम्हाला ग्लासच्या प्रमाणातच मोजून दाखवणार आहे, म्हणजे तुम्हालाही ही रेसिपी करणे सोयीचं होईल आणि प्रमाण कोणतंही चुकणार नाही, म्हणजे आपली रेसिपी जी आहे ती फसणार नाही. तर या ग्लासने हा एक किलो मैदा मी मोजून घेतला असता हा सहा ग्लास मैदा भरलेला आहे. आता यामध्ये आपण आपल्याला थोडंसं तुपाचं मोहन घालायचं आहे, त्यामुळे या प्रकारे मैद्याला खोलगट करून घ्यायचं आहे. यामध्येच मी घातलेला आहे अर्धा चमचा मीठ. मिठामुळे कोणताही गोडाचा पदार्थ आणखी चवदार होतो. आणि सोबतच यामध्ये घातलेले अर्धा चमचा बेकिंग पावडर. आता ज्या ग्लासने आपण मैदा मोजला त्याच ग्लासने आपण इथे एक ग्लास तूप घातलेला आहे. हे साजूक तूप आहे, याऐवजी आपण डालडासुद्धा वापरू शकता. आणि त्याच ग्लासने इथे मी थोडंसं हलकंसं गरम पाणी यामध्ये घातलेलं आहे. अगदी चटका लागणार नाही एवढं कोमट असं हे पाणी आहे. आणि आणखी अर्धा ग्लास यामधील अर्धं पाणी मी घातलेलं आहे, म्हणजे सव्वा ग्लास आपण इथे पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. यामध्ये मी थोडासा फूड कलर घातलेला आहे लाल रंगाचा, हलकासा रंग येण्यासाठी. आपल्याला आवडत असल्यास घाला किंवा आपण रंग न घालतासुद्धा बनवू शकता. छान असे गोल्डन रंगाची बालुशाही तरीसुद्धा छान तयार होते. तर प्रथम विस्कच्या साहाय्याने इथे मी हे सर्व मिश्रण मिक्स करून घेत आहे आणि त्यानंतर आपण हातानेच हे पीठ मळून घेणार आहोत. बालुशाही करणे फार सोपे आहे. आपण बाजारातून बालुशाही आणतो तर ती फार दिवसांपासून बनवलेली असते आणि तेलसुद्धा कसं असतं याची आपल्याला माहिती नसते, त्यामुळे ती अनहेल्दीच आहे. तर या सोप्या रेसिपीने तुम्ही तुमची इच्छा असेल तेव्हा केव्हाही घरी बालुशाही बनवू शकता. फार कमी वेळात तयार होते.
तुम्ही हवं तेव्हा किंवा एखादा कार्यक्रम असेल घरी तर सहज असा घरगुती हा गोडाचा पदार्थ नक्कीच बनवू शकता. या ठिकाणी आपण जे तूप वापरलेलं आहे तर ते रूम टेम्परेचरवर असलेलं तूप आहे. फारसं घट्ट पण घ्यायचं नाही, नाहीतर मग हे प्रमाण चुकू शकतं आणि मग अशी बालुशाही तळताना तेलामध्ये विरघळू शकते. आणि फारसं गरमसुद्धा तूप आपल्याला घ्यायचं नाही, पाणीसुद्धा आपल्याला कोमटच घ्यायचं आहे. बघा इथे गोळा आपला मळून झालेला आहे. दीड ग्लासातील आपण जो अर्धा ग्लास नंतर घेतलेला होता त्यातील अर्धच पाणी आपल्याला लागलेलं आहे. जास्त पण पाणी वापरायचं नाही, नाहीतर मग आपण जो मळलेला गोळा आहे तो पातळ होऊ शकतो आणि मग बालुशाही आतमध्ये कच्ची राहू शकते. आता या प्रकारे एखाद्या कापडाने किंवा पॉलिथिन पिशवीमध्ये हा गोळा आपल्याला झाकून ठेवायचा आहे, जेणेकरून याला खपली येणार नाही. तोपर्यंत आपण इथे पाक बनवून घेऊया. त्यासाठी या प्रकारे खोलगट पातेलं घ्यायचं, त्यामध्ये ज्या ग्लासने आपण मैदा मोजला होता त्याच ग्लासने साडेतीन ग्लास साखर घ्यायची आहे. तर ही एक किलो साखर आहे. एक किलो मैद्यासाठी एक किलो साखर आपल्याला लागणार आहे आणि या साखरेमध्ये आपल्याला दोन ग्लास पाणी घालायचं आहे, जेणेकरून साखर बुडेल. साखरेच्या आपण निम्मे आपल्याला पाणी घालायचं आहे. आपल्याला एक तारी पाक याचा बनवून घ्यायचा आहे. गॅस ऑन करून आपल्याला ही साखर विरघळायला ठेवायची आहे. या प्रकारे एकसारखं चमच्याने हलवत राहायचं आहे. साधारण वीस मिनटं पाक बनण्यासाठी लागतात. तोपर्यंत इथे आपण या गोळ्याला छान असं हलकंसं मळून घेत आहोत. मळून घेतल्यानंतर या ताटामध्येच इथे मी याला थापून घेणार आहे. आपल्याला एकसारख्या आकाराच्या बालुशाही हव्या आहेत, त्यामुळे एकसारख्या आकारामध्ये आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. तर या प्रकारे थापून घेतल्यानंतर एका सुरीच्या मदतीने आपल्याला असे उभे कट याला द्यायचे आहेत, जेणेकरून एकसारख्या आकाराचे गोळे आपण बनवू शकू. तर या प्रकारे इथे आपण एक एक जशी पापडाला आपण लोळी बनवतो त्या प्रकारे अशी लोळी बनवण्याचे गोळे आपल्याला तोडून घ्यायचे आहेत किंवा या प्रकारे सुरीच्या मदतीने एकसारखे भागसुद्धा आपण कापून घेऊ शकता. तर या ठिकाणी एक एक गोळा आपल्याला या प्रकारे हातावर गोलाकार छान असा चोळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मधोमध आपल्याला बोटाने या प्रकारे छिद्र पाडून घ्यायचं आहे. तर हे आपण बोटाच्या साहाय्याने करू शकता किंवा एखाद्या लाटण्याच्या मदतीने सुद्धा या प्रकारे करू शकता. अगदी पटकन होतं. आता इथे हा उरलेला जो गोळा आहे तो आपण कापडाने झाकून ठेवायचा आहे, जेणेकरून खपली येणार नाही. तर या प्रकारे आपल्याला थोड्या थोड्या गोळ्याच्याच बालुशाही बनवायची आहे आणि दोन ते तीन टप्प्यांमध्ये तळून घ्यायचे आहेत. तर इथे गॅसवर आपण साधारण पाऊण किलो तेल तापायला ठेवलेलं आहे. एक किलो बालुशाहीसाठी आपल्याला एक किलो तेल लागणार आहे. या प्रकारे आपल्याला ह्या बालुशाही तेलामध्ये सोडायच्या आहे. एक दोन मिनटं तर आपल्याला अजिबात हलवायच्या नाही. अतिशय मंद गॅसवर आपण ह्या तळून घेणार आहोत. एक दोन मिनिटांनंतर आपल्याला हलक्याशा या प्रकारे पलटवायच्या आहेत. या ठिकाणी व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी याचा स्पीड वाढवलेला आहे, त्यामुळे तो अगदी पटापट प्ले होताना तुम्हाला दिसत आहे. आता या प्रकारे बघा, साधारण पंधरा मिनिटांपर्यंत आपल्याला एक एक बॅच बालुशाहीची तळून घ्यायची आहे. बघा, बालुशाही छान तळून झाली की या प्रकारे हलकी होऊन ती तेलावर तरंगायला लागते आणि तेलावरचा फेससुद्धा बंद होतो. तर इथे आपण समजायचं की बालुशाही ही छान अशी क्रिस्पी तळून झालेली आहे. पाहता क्षणीच आपल्याच लक्षात येते बघा. आता ही तळलेली बालुशाही आपण काढून घेऊया. याच पद्धतीने आपण संपूर्ण एक किलो गोळ्याच्या बालुशाही तळून घेणार आहोत. तळताना जर आपण घाई केली तर बालुशाहीमध्ये कच्ची राहू शकते, म्हणून गॅसची फ्लेमसुद्धा आपल्याला या प्रकारे मंदच ठेवायची आहे आणि फार पेशन्सने आपल्याला ह्या बालुशाहीची एक एक बॅच साधारण पंधरा मिनिटापर्यंत तळून घ्यायची आहे. तर कढईत आपल्या जेवढं तेल आहे त्या प्रमाणातच अगदी बालुशाही बुडेल एवढ्याच बालुशाही आपल्याला यामध्ये घालायची आहे. जर आपण जास्तही बालुशाही घातल्या तर मग घाई होते आणि प्रत्येक बालुशाही अगदी खोलपर्यंत तेलात तळली जात नाही. तर या ठिकाणी तुम्ही ह्या बालुशाही डालड्यातसुद्धा तळू शकता, तुपातसुद्धा तळू शकता आपल्या इच्छेनुसार. या प्रकारे बघा, आता आपण एक एक बॅचेस या बालुशाहीच्या तळून घेऊया. तर इथे एका बाजूला आपला पाकसुद्धा छान घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये साधारण दहा ते बारा केसरच्या काड्या मी घातलेल्या आहेत. आवडीनुसार आपण केसर काड्या किंवा फूड कलरसुद्धा घालू शकता. अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे किंवा आपल्याकडे केवडा इसेन्स असेल किंवा कोणताही फ्लेवरचा इसेन्स असेल तर तुम्ही तो घालू शकता. आता इथे आपण पाक चेक करूया बोटाने. बघा, या प्रकारे एकतारी पाक आपल्याला बालुशाहीसाठी हवा आहे. पाक आपला परफेक्ट एकतारी झालेला आहे. तर यामध्ये आपल्याला गरम गरम बालुशाहीच यामध्ये घालायच्या आहेत. बालुशाही अजून गरम आहे आणि जशा तळल्या तशा बालुशाही आपण लगेचच्या लगेच या पाकामध्ये घालायच्या आहेत. बालुशाही घालताना पाकसुद्धा गरम हवा आणि बालुशाहीसुद्धा अगदी गरमागरम हव्यात, म्हणजे पाक आतपर्यंत शिरतो. जर पाक एकतारी झाला नाही, यापेक्षा कच्चा राहिला तर बालुशाही वरून चिकट बनते. बनलेला पाक हा बालुशाहीवर थोडासा जो घट्ट होतो तसा होत नाही आणि मग अशा बालुशाहीला बुरशी येऊ शकते. तसेच जर हा पाक जास्त घट्ट झाला म्हणजे दोन तारी झाला तर बालुशाहीमध्ये आतमध्ये हा पाक शिरत नाही, त्यामुळे बालुशाही आतून तेवढी टेस्टी लागत नाही. तर या प्रकारे साधारण दहा ते पंधरा मिनिटानंतर आपल्याला ह्या बालुशाही या पाकामधून या प्रकारे काढून घ्यायची आहे. आणि इथे जसजशी आपल्या इकडे कढईमध्ये बालुशाही तळतील तसतशा काढून आपल्याला या पाकामध्ये घालायच्या आहेत. तुम्हाला दिसतच असेल की प्रत्येक बालुशाही वरून किती छान अशी क्रिस्पी झालेली आहे. याच प्रकारे आपल्याला प्रत्येक बालुशाही पंधरा मिनटं तेलामध्ये छान अशी क्रिस्पी तळून मंद गॅसवर आणि त्यानंतर पाकामध्ये या प्रकारे साधारण दहा ते पंधरा मिनटं बुडवत ठेवायची आहे. किंवा मग आपण एखाद्या मोठ्या ताटामध्ये या सर्व बालुशाही घालून त्यावर हा पूर्ण पाकसुद्धा घालू शकता. आणि बालुशाही वाळायला साधारण एक दिवस आणि अर्धा दिवस म्हणजे साधारण दीड ते दोन दिवस लागतात. म्हणजे पाक छान असा वाळून आणि अशी छान अशी मस्त अशी कडक क्रिस्पी अशी बालुशाही तयार होते. जर तुम्हाला थोड्या प्रमाणात ताजी खायची असेल तर तुम्ही लगेचसुद्धा तिला खाऊ शकता. तर या ठिकाणी तयार आहे आपली अतिशय खुसखुशीत आणि आतून अशी रसरशीत अशी परफेक्ट अशी बालुशाही. अतिशय परफेक्ट अशी रेसिपी आहे.
ही रेसिपी जर तुम्ही पूर्णपणे अचूक प्रमाणात याच पद्धतीने फॉलो केली तर नक्कीच तुमची बालुशाही याप्रमाणे अतिशय परफेक्ट बनेल आणि तुम्ही बालुशाही बनवणे अवघड वाटणार नाही, केव्हाही घाईच्या वेळेस तुम्ही ती बनवणार. तर मला कधीचीच इच्छा होती की आपल्या व्ह्युअर्ससोबत आपण ही बालुशाहीची मोठ्या प्रमाणातील रेसिपी नक्कीच शेअर करावी. तर फार अभ्यासपूर्ण हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, नक्की बनवून बघा आणि ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. त्याचबरोबर अशाच पुढील दिवाळी रेसिपीज पाहण्यासाठी आपले चॅनल pranitas recipe मराठीला जरूर सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये मी ज्या मध्ये मध्ये टिप्स सांगितलेल्या आहेत त्या नक्कीच तुम्ही फॉलो करा. आणि आता ही बालुशाही आपण एका कोरड्या डब्यामध्ये साठवायची आहे. आता यामध्ये काही आपल्याला पाक शिल्लक दिसतो तर त्या पाकामध्ये तुम्ही थोडंसं पाणी घालून तो तुम्ही चहासाठी वापरू शकता किंवा इतर तुम्ही जे गोडाचे पदार्थ बनवणार जसे की शंकरपाळी वगैरे तर त्यामध्ये सुद्धा वापरू शकता, जेणेकरून तुमचा उरलेला पाकसुद्धा वाया जाणार नाही. बालुशाहीतील महत्त्वाच्या टिप्स मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून आपण हा एवढ्या मोठ्या प्रमाणात बनवलेला गोडाचा पदार्थ चुकणार नाही. तर पहिली टिप्स म्हणजे मैदा हा चाळणीने गाळून घ्यावा. त्यानंतर दुसरी टिप्स म्हणजे मैद्याला मोहन तुम्ही अचूक प्रमाणात घाला. तूप आपल्याला जास्त गरम पण नको, अगदी रूम टेम्परेचरवर म्हणजे फक्त आपल्याला तूप वितळून घालायचं आहे. तिसरी टिप्स म्हणजे पाणीसुद्धा आपण दीड ग्लास घेतलं होतं, त्यातील फक्त सव्वा ग्लास आपल्याला पाणी लागलेलं आहे, म्हणून पाण्याचा जास्त वापर करू नका, जेणेकरून गोळा मऊ होणार नाही आणि मऊ जर झाला तर मग बालुशाही आतमध्ये कच्ची राहू शकते, ती छान आतपर्यंत खुसखुशीत होणार नाही, छान क्रिस्पी तळल्या जाणार नाही.
त्यानंतर
चौथी टिप्स अशी की तेलाचं टेम्परेचर हे कोमटपेक्षा अगदी हलकंसं गरम हवं, म्हणजे आपल्याला अगदी चटका पण लागणार नाही असं. अशा तेलामध्ये आपल्याला ही बालुशाही तळायला सोडायची आहे आणि अगदी मंद गॅसवरच साधारण पंधरा मिनिटापर्यंत ही तळून घ्यायची आहे, म्हणजे छान अशी ती क्रिस्पी अतिशय छान खुसखुशीत आतपर्यंत बनते. त्यानंतर पुढची टिप्स म्हणजे आपण जो पाक बनवणार तो आपल्याला एकतारीच हवा आहे, दोन तारी पाक अजिबात बनवू नका किंवा एकतारीपेक्षा कमी पाकसुद्धा तुम्ही बनवू नका, जेणेकरून बालुशाही आपली परफेक्ट होईल. इथे आपल्याला मी सर्व जे प्रमाण आहे साहित्याचं ते एका ग्लासच्या मदतीने सांगितलेलं आहे. तर हेच प्रमाण मी आपल्या रेसिपीच्या खाली जो डिस्क्रिप्शन बॉक्स असतो त्यामध्ये ग्रॅमच्या प्रमाणात सुद्धा देणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर ग्रॅमनुसार ही रेसिपी करायची असेल तर तुम्ही नक्कीच हा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नव्या छानशा उपयुक्त रेसिपीमध्ये. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
येणारी दिवाळी तुम्हा सर्वांना आरोग्यपूर्ण सुखसमाधानाची जावो ही सदिच्छा. धन्यवाद.